Surya Warta news.
आपण आहोत वाळूज एमआयडीसी च्या ठिकाणी असलेलं पंढरपूर. पंढरपूर हे मोठ्या पंढरपूरच्या प्रमाणात गाजलेलं, महाराष्ट्रामध्ये गाजलेलं विठोबाच्या छोट्या पंढरीचं नाव म्हणजेच पंढरपूर. या ठिकाणी वाळूज एमआयडीसी लगत असलेला हा वसाहत आहे. त्या वसाहतीच्या ठिकाणी हे पंढरपूर आहे. परंतु या पंढरपूर ग्रामपंचायतीचं घाणीचं जे नियोजन आहे, जे पूर्ण घाण जी या ठिकाणी दुर्गंधी पसरत आहे, या दुर्गंधीच्या ठिकाणी ही घाण आणून टाकल्या जाते. या घाणीच्या ठिकाणी किमान सर्व हे जुनं बसस्थानक आहे, या बसस्थानकाच्या ठिकाणी गोळा करून टाकलेलं दुर्गंधीसाठी आणलेलं घाणीचं साम्राज्य या ठिकाणी जमलेलं आहे. याकडे संबंधित ग्रामपंचायत या ठिकाणी लक्ष देत नसल्याचं कारण हे लक्षात येत आहे. परंतु या ठिकाणी परिसरात असलेलं जे लोक आहेत दुर्गंधीपासून एक व्यापून गेलेले आहेत, परंतु याकडे लक्ष देईल कोण असा प्रश्न निर्माण झाला तर ह्या दुर्गंधीची विल्हेवाट कधी लागणार आणि हा कायमच असलेला प्रश्न केव्हा सुटणार, या ग्रामपंचायतीला जाग येणार की नाही असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. कारण परिसरात असलेलं हे वाळूज एमआयडीसी चा मोठा भाग असल्या कारणाने परिसरातून सर्व काही जो घाण आणून टाकल्या जाते, तर ही या ठिकाणी आणून टाकल्या जाते वा या ठिकाणी याचं कुठलंही नियोजन नाही, भरून नेण्याचं कुठलंही म्हणजे वसाहती अंतर्गत असलेला जो भाग आहे या भागातून आलेला हा कचरा या ठिकाणी जमा होतो, परंतु ग्रामपंचायत याची विल्हेवाट लावत नसल्या कारणाने हे सर्व काही दुर्गंधीचं वातावरण पसरलेलं आहे. तरी याकडे कोणी लक्ष देईल का असा प्रश्न निर्माण झाला आहे. मी प्रकाश सातपुते, सुर्यवार्ता न्यूज, छत्रपती संभाजीनगर.